Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त सकाळी सकाळी फ्रेश झाली आहे आणि आता माझी चालू आहे स्वयंपाकाची तयारी. तर आज भरलं वांगं बनवायचं, त्याच्यासाठी इथं वांगे शिजायला टाकले मसाला भरून आणि काही मसाला इथंच ठेवला आहे, कारण हे वांगे शिजले की तो मसाला याच्यात टाकायचा, म्हणजे मग वांगं टेस्टी लागतं. आणि आज आमच्या यांनी खूप लवकर आंघोळ करून मस्त शहाण्या बाळासारखे टी व्ही बघताय.
हम्म?
खूप लवकर आंघोळ करून मस्त शहाण्या बाळासारखे टी व्ही बघताय.
मग काय करणार सकाळी सकाळी उठून?
हो ना, व्यायाम तर आज केलाच नाही.
आज करायचं नव्हतं,
अगो बाई, म्हणजे केला नाही त्या दिवशी सांगायचं, आज करायचंच नव्हतं, आज मूडच नव्हता है ना. खरं. <laughs> आज किती वाजले?
भूक लागली.
आठच वाजले. मग
मग काय खायला?
वांग्याची भाजी.
ठीक आहे, मग नऊ वाजता जेवण करू.
ठीक आहे, मग नऊ वाजता जेवायला देईन मी पण.
चालेल.
अजून भाजी व्हायची ना, त्याच्यामुळे मी आता देणारच नाही. हे बघा, मस्त असं वांग झालेलं आहे माझं. बाहेर आत्या ओटा धुत आहे, कारण उद्या एकादशी, तर आत्या म्हणे आज मी ओटा धुवून घेते. मी पण घर वगैरे पुसून घेतले, फक्त वरच्या रूम बाकी, तर त्या आता चपात्या करून घेते. सगळं कामावरून खालचं आणि मग नंतर वरचं कामावरेल. आज मी खूप दिवसांतून रूम पुसली आहे, तर असं मला आज फ्रेश फ्रेश वाटतं आहे रूममध्ये. तशी तर रूम रोज झाडते, पण एवढं फ्रेश नाही वाटत तेवढं आज वाटतंय. आणि त्याच्यात आमच्या यांनी खराब पण केली, कारण ही खुर्ची फिरली का आता थोडंसं ओलं होतं ना, ते लगेच खराब होऊन जातं. ते तर मी यांना सांगितलं होतं, पण कायच करणार, यांना काम असतात इम्पॉर्टंट, त्यामुळे होऊ शकतं थोडंफार.
अरे ओ टी पी आला, त्याच्यासाठी खुर्ची मागे घेतली, नाही तर मी घेणार नव्हतो.
मी म्हणले ना इम्पॉर्टंट काम होतं, मग मी काय म्हणले तुम्हाला?
अगर आप जाओगे तो हम काम कर पाएंगे.
अगर आप जाओगे तो हम रील्स देख पाएंगे. <laughs> असली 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 तुमच्या खुर्चीनं तिथं पण खराब केलंय तेव्हा.
ते नानानी केलेलं आहे माझ्या लग्नाच्या वेळेस. इथं बसून नाही का व्हिडिओ बनवत होतो आम्ही तेव्हा झालं ते.
अच्छा, असं आहे तर ठीक आहे, आता काय होऊ शकतं.
बट
खुर्चीचा दोष आहे, दोष आहे तो माणसाचा तर नाही.
तेव्हा ती ब्लॅक खुर्ची होती, ती दुसरी खुर्ची नाही का, तिनं मला तंगडं दुखायचं.
तिकडे तिकडे दादाची बिन रूम खराब झाली त्या खुर्चीनं.
असं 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 केलं. आता बसल्यावर कसं माणूस असं असं करतच ना, मग ते मागं घसत होतं, मग ते पूर्ण दोन चार दात पडल्यानंतर कळलं यार असं काहीतरी होऊ राहिलं.
दादाची पण फिरणारच ना माणूस आहे शेवटी. चला बाय, जाते मी जेवायला.
बाय बाय, मंडळ आपला आभारी आहे.
निघा पटकन, माझ्या मी एकटी.
आज काय आहे, गुगल काय सेलिब्रेट करते?
चला जेवण करतो.
Learning about photosynthesis. What is photosynthesis?
Photosynthesis फोटो काढून सिंथेसिस करायचं. तुम्हाला झाडाचं फोटोसिंथेसिस माहीत नाही का?
मग तुला विचारलं ना मी, तू हुशार आहे ना.
सांगते, सांगा बरं तुम्ही, तुम्हाला येतं ना?
मला येतच नाही काही.
जाऊ द्या मग, तुम्हाला सांगा ना मी फोटोसिंथेसिस काय राहतं.
प्लांट्समध्ये होत राहतं photosynthesis, ज्याच्यानी plants food generate करतं.
That I know. Good.
That is called as photosynthesis.
Sunlight घेता ज्याच्यातून प्लांट नाही काय ना फूड, त्यांच्यासाठी फूड बनवतात, समजे? आणि त्याचं बाय प्रोडक्ट काय असतं?
एवढं नाही माहिती मग.
ऑक्सिजन.
हां,
येस, प्लांटच ऑक्सिजन देते ना आपल्याला. कोण ऑक्सिजन देतं?
पण ते फोटोसिंथेसिसमधून बाहेर पडतं. Will have to confirm that.
आता ते लगेच कन्फर्म करू राहिले की माझं बरोबर आहे की चुकीचं आहे, कारण त्यांना कायमच माझ्यावर डाऊट असेल हे काय एवढं हुशार मॉडेल.
नाही नाही अरे आहे तुझ्यावर डाऊट म्हणून नाही, मला माहीत नव्हतं की प्लांट ऑक्सिजन कसं जनरेट करतं.
ऑक्सिजनच रिलीज करतं त्याच्यातून ते.
Process of photosynthesis. Okay okay, by product आहे.
हुशार आहे मी, एवढं तर येतं मला.
हुशार आहे तू, मी एवढा हुशार नाही. ठीक आहे.
मी तुम्हाला हुशार नाही म्हटले का? सांगितले ना तुम्ही फोटोसिंथेसिसची डेफिनेशन तर सांगितली. फक्त मी एवढं सांगितलं पुढं का त्याच्यातून बाय प्रोडक्ट आपल्याला ऑक्सिजन भेटतो. कारण आहे ना फोटोसिंथेसिसचं आहे ना पेपरला हमखास येणार म्हणजे येणारच, त्याच्यामुळे मी ते पूर्ण त्याचा अभ्यास करून ठेवायची.
हम्म.
त्याच्यामुळे मला फोटोसिंथेसिस येतं थोडंफार.
करता बी येतं का?
ते मी कसं काय करू शकते, ते प्लांटच करणार ना. त्याला मराठीत काय म्हणते बरं?
अं, परागीकरण नाही ते तर
कसं काय राहत?
फोटोसिंथेसिसला काय म्हणते इकडे मराठीत?
प्रकाश संश्लेषण क्रिया.
हा, प्रकाश संश्लेषण क्रिया.
कसं आहे, सोपं आहे ना?
लोक म्हणशील काय अंगणवाडीतले प्रश्न आहे, मध्ये उड्या मारू राहिले म्हणशील.
अंगणवाडी,
हम्म.
मी अंगणवाडीत गेलेच नाही, खरंच नाही गेले. मला लय कंटाळा यायचं, मी डायरेक्ट शाळेत गेले
अंगणवाडी काय आहे?
भात खायसाठी. हाय हाय श्रीजा.
हाय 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 कर, हाय कर, हाय कर मामीला हाय.
हाय म्हण ना, अशी काय करते? हाय.
आज आपके साथ शेअर कर रही हूँ चटपटी टमाटर की चटनी और इसके साथ हम बनाएंगे बहुत ही टेस्टी मज़ेदार सी।
मामा कुठे आहे? मामा कुठे? मामा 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 जेवण करते, जेवण करते. तुझं झालं का जेवण? तुझं झालं का? तुझं झालं?
काय का करायचंय का करायचंय बाई,
<laughs> चष्मा पाहती, चष्मा पाहती आजीचा.
का करायचंय तुला? रडू येतं, चष्म्याचं भेव वाटत.
<laughs> चष्म्याची भीती वाटते का मुलीला? जोपर्यंत आत्याला चष्मा लावला तोपर्यंत रडत होती. तिच्या मम्मीने लावला तर हसू राहिली. हा डेंजर पोरगी.
जोडावा चांगली, जोडून काढावं लागेल चांगली. हा तुला बरं धर बरं.
काय आणि आजीला लावा चष्मा आता.
अय्यो स्लिजा, ए स्लिजा, स्लिजा कोगू बाई, काय का झालं?
पाहतच नाही ती डायरेक्ट.
काही लाज वाटत का?
लगेच
काही लाज वाटत का? आ? आईना लावल्यावर असं ते इकडं लावल्यावर रडत, इकडं काय खात होतं तुम्ही?
देवा लगेच रडायला. डेंजर पोरगी बर का गुंडी दिदी.
जिजू जिजू काय करतो सोना? का करतो?
आता बघ कशी हसती.
जोडू का आता?
चला मस्तपैकी झोप झाली. आणि झोपेचा एक तोटा पण आहे, एक फायदा पण आहे. झोपलं का चेहरा असा ग्लो करतो आणि तोटा असा आहे की झोपल्यावर इतके हातपाय दुखतात ना की बस असं वाटतं उगाच झोपले, पण मग झोपल्यावर चांगलं पण वाटतं. मस्तपैकी चहा टाकला आहे आणि आता चहा शंकरपाळे खाते. आणि आत्यांचं काय काम चालू आहे बघू. आत्यांनी इथे दोरे वगैरे घेऊन ठेवले कारण त्यांना कानासाठी पथुरी शिवायची. पथुरी म्हणजे छोटीशी जी गोधडी असती ती. म्हणजे दादा म्हणत होते की स्वेटर विणता येतं का, पण स्वेटरचं थोडं अवघड पण असतं आणि ते सुया वगैरे सगळंच लागतं आणि आपण विणलेलं नसतं त्याच्यामुळे येईल का नाही ते माहीत पण नाही.
अजून विणलेलं नाही आपण.
सरळ असं काही असलं सपोज मफलर आहे तर ते येऊ शकतं असं पाहून पाहून.
मफलर विणली होती मी, मफलर जमत होती आधी, पण आता ती विसरून गेली. आता किती दिवसाची याच नाही करेल.
<laughs> म्हणजे मफलर आत्याला येत होती पण मग पण ते शि ते काय असतं ते शिवायचं ते सुयांनी ते थोडंसं अवघड पण असतं आणि त्याला कसं प्रॅक्टिस असली तर जमतं. मग आत्या म्हणी नाही स्वेटर तर पथुरी शिवून बघते, म्हणजे छोटी जी गोधडी असती तशी शिवून बघते. तर आत्या शिवणार आहे आता बघू. त्याचे दोरे वगैरे घेतलेले आत्यांनी त्याच्यासाठीच. हे बघा अशी अरेंजमेंट केली आत्यांनी. एवढी मोठी गोधडी बनवायची म्हणजे पथुरी, मध्ये एक अस्तर टाकले, वरून ही साडी. कारण पहिल्या जेवढ्या पण गोधड्या असायच्या सगळं असं जुने लुगडे परत साडी याचंच राहायचं. आणि असं जेव्हा बायकांना काम नसणार ना, म्हणजे वावरात काही काम नसलं का मग असं बनवून ठेवायचं. मग कारण पहिले एवढे असे रग हे घ्यायला एवढे थोडे नाही राहायचं. आता तरी हे ब्लँकेट हे जास्त निघाले, आता एव तेव्हा तर एवढं नव्हतं. मग असं काहीतरी करायची गोधडी हे. त्यांनी पण शिवलंय ना आत्या.
हम्म, शिवलेलं गोधड्या शिवून ठेवी. आता त्या वापरती नाही कोणी.
<laughs> आता त्या वापरीत बी नाही कोणी, पण मग लय गोधड आहे, पण असं पाहुणे जास्त आले तर लागतंय.
आम्हाला हा
आता ही छोट्या बाळासाठी, आमच्या कानुलीसाठी.
उन्हाळ्यात काही काम नसलं का गोधड्या शिवीत बसायचो.
हां
एका वेळात एक गोधडी शिवायचो आम्ही.
तिघी.
हा, तिघीकडं एक एक दोन दोन गोण्या गोधाड्या भरीत.
हां ना,
हा, पण आता हे ब्लँकेट वापरी त्या गोधाड्या राहिल्या मागं.
म्हणजे आता तिघी पण गोधाडे वापरीत नाही आणि तिघींकडं बी एक एक दोन दोन गोण्या गोधाडे. म्हणजे एकत्रित त्यांनी जेवढ्या पण शिवलंय तेवढे पण प्रत्येकीला एक एक दोन दोन गोण्या अशा गोधाड्या आलेल्या आहे.
आता हा.
आता वापरीत कोणीच नाही, सगळे ब्लँकेट वापरीत. पण छोट्या बाळाला अशी खाली टाकायला पथुरी लागत असती. मग आता ही कानुलीसाठी पथुरी शिवायची.
आलं म्हणजे कुठं घेऊन खाली टाकी त्यानं, मग बरं राहतं टाकायला.
हां, एवढी तर झाली शिवायची. आणि दादांनी आम्हाला एक आयडिया दिली का आपण त्याच्यात कानाचं नाव टाकू. त्यासाठी आम्ही अशा ह्याच्या छोट्या छोट्या पट्ट्या आहेत त्या कापून घेतल्या आहे. आता एक शिवली आहे मी, एक अजून शिवायची. सहा वाजत आले, आता साडेपाच वाजले. तर स्वयंपाकाची तयारी करावं लागेल. मग आता ह्या लाल पट्ट्यांचं आम्ही कान्हा नाव बनवणार आहे. तर आत्ता शिवताय, आज थोडा वेळ शिवतील, कारण मध्ये पण शिवायची अजून कडाकडानी तर झाली. आज मला भोपळ्याची थालीपीठ बनवायची आहे, तर इथं पीठ मळून घेतलं आहे आणि मसाले भात पण बनवला आहे. तर मस्तपैकी थालीपीठ बनवून घेते. रेडी. मस्त. आज आम्हाला शेकोटी करायची. तर मोना म्हणत होती काही प्लॅन नाही आहे का. आता मोनाला सुट्टी आहे, पेपर चालू होणार आहे, तर सुट्टी आहे म्हणून आम्ही शेकोटी प्लॅन करतोय.
इथं काय भेटणार आहे का?
आणि थंडी पण खूप वाजती का मोना.
भिजून टाकू आपण, काही टेन्शन नाही. इथे घे ना
इथे घ्या असं मध्यभागी. मागच्या वर्षी आम्ही अकरा अकरा बारा बारा वाजेपर्यंत इथं शेक करत बसायचो.
रे कोणतं मशीन लावेल होतं?
सगळे असायचे, दीदी सगळे सगळे असायचो, आम्ही गप्पा मारीत बसायचो का.
एक एक वाजूस तर टपारे आणत बस.
हा ना, एक दिवस तर आम्ही तिघी चौघीच होतो, तुम्ही पण नव्हते, तुम्ही सगळे हेमंतच्या वरातील गेले होते.
हा,
मी, दीदी, मोना होती का?
मी नव्हतो,
नाही तुम्ही नव्हते.
मी नव्हतो.
<laughs> हा कस काय म्हणले गुंडी दीदी, आम्ही सगळ्या लेडीज इथं एक वाजूस तर बसलेलो होतो.
कसं आहे मोठे?
ये.